Ravindra Dhangekar जोडले गेलेले आहेत. अ, धंगेकर साहेब, वेदांतला जामीन मिळालेला आहे, आपल्याला काय वाटतं, हा न्याय म्हणावा का?
याच्यामध्ये सुरुवातीला जे तपास अधिकारी होते त्यांच्या या तपासामध्ये विसंगती होती आणि ह्या तपास अधिकाऱ्यांना फक्त निलंबित केलंय.
जी
खरं तर ह्या तपास अधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं आणि त्याच्यामुळे वचक हा शासनाचा प्रशासनाचा राहिला असता.
जी
परंतु नंतर पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर दुसरी एफ I R फाडली आणि त्या मुलाला कोर्टाने काही काळ त्यांच्या ताब्यात ठेवलं होतं. पण आज हायकोर्टाने त्याला जामीन दिला असं तुमच्याकडनं समजतंय.
जी
परंतु हायकोर्टाने काय निरीक्षण त्याच्यात नोंदवलं हे माहिती नाही. पण जर पुणे पोलिसांच्या काही त्रुटी असेल तर त्याच्यात ते सुधारणा करणे असं मला वाटतंय. परंतु या सगळ्याचा सारासार विचार करताना शालेय जीवनामध्ये मुलांना सल्ला किंवा मार्गदर्शन शिबिर लावणं गरजेचं आहे. सध्याचं वातावरण पुणे शहराचं काही चांगलं नाहीये.
जी
हे पब संस्कृती पुण्यात आल्यामुळे लहान मुलांच्या डोक्यावर किंवा मनावर परिणाम होऊन तो मुलगा त्याच पद्धतीने विचार करण्याचा प्रत्येक मुलगा प्रयत्न करतोय. तर शालेय जीवनापासून शासनाने याच्यामध्ये लक्ष ठेवून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना सल्ला किंवा काही मार्गदर्शन शिबिर हे राबवले पाहिजे, जेणेकरून जेलला पाठवणं, तुरुंगात ठेवणं किंवा काय करणं हा हे हे शेवटचं कारण आहे. पण त्याच्यामध्ये ते बिघडूच नाही, त्यासाठी पब बंद केले पाहिजे, गुट गुटखा बंद केला पाहिजे, दारू बंद केली पाहिजे, गांजा बंद केला पाहिजे.
जी
शासनाचं आणि प्रशासनाचं त्याच्यावर अंकुश पाहिजे आणि मग ह्या गोष्टी घडणारच नाही. ज्या सहज सुलभतेने हातामध्ये पडतात त्यामुळे मुलांच्या मुलांना लगेच घ्यायला म्हणतात. याची पूर्णपणे दोषी शासन आहे, पोलीस आहे आणि यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर असे गुन्हे घडणार नाहीत.
जी जी
पण ज्या आता त्रुटी असेल तर याच्यामध्ये पोलिसांना संधी मिळते, पोलिसांनी अपील बी करू शकतात.
नक्कीच धंगेकरजी, पुण्यामधला एक धक्कादायक व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी समोर आला होता, त्यानंतर दोन तरुणींचा एक व्हिडिओ समोर आलाय आणि त्यानंतर आजचा सलग तिसरा दिवस वेदांत ज्याने दोन लोकांचा जीव घेतलेला आहे, जरी तो अल्पवयीन असला तरी त्याच्या एकूणच वागणुकीवरनं तरी तो अल्पवयीन वाटत नव्हता, त्यामुळे त्याला आता जामीन मिळालेला आहे. आपल्याला काय वाटतं, विरोधक म्हणून आपण काय भूमिका घ्याल, प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का पुण्यामध्ये?
विरोधक म्हणून माझी भूमिका कधी नसणार आहे. माझी पुण्याचा नागरिक म्हणून, माझं पुणे म्हणून माझी भूमिका असेल, कारण विरोध हा विरोधासाठी असतो.
जी
माझी भूमिका ही पुणे शहराच्या सुरक्षेसाठी माझी भूमिका आहे आणि या भूमिकेमध्ये माझं पुणे चांगलं राहिलं पाहिजे, पब मुक्त राहिलं पाहिजे, गुटखा मुक्त राहिलं पाहिजे, दारू मुक्त राहिलं पाहिजे. व्यसनाधीन माझा तरुण, माझा मुलगा, माझं कुटुंब, माझं शरीर व्यसनाधीन न होता एक चांगले ज्याला सांस्कृतिक आणि पुण्याचं विद्येचं माहेरघर असेल.
मात्र इतक्या कारवाया करून सुद्धा ससून मधलं प्रकरण बघितलं आपण, वेदांतचं प्रकरण बघितलं, परवाचं प्रकरण बघितलं, इतक्या कारवाया होऊन सुद्धा वारंवार पुण्यामधल्याच या घटना वरती का येतात, पुण्यालाच इतकं हायलाइट का केलं जातंय?
ह्याच्यामध्ये आर्थिक अर्थकारण प्रचंड प्रमाणात असल्यामुळे ह्याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनातल्या आजूबाजूला पुण्यातील गुन्हेगारी असेल, पुण्यातले काही प्रतिष्ठित मंडळी जे प्रतिष्ठित स्वतःला म्हणतात ती मंडळी, हे सगळे एकत्र येऊन करणाऱ्या व्यवसायाला प्राधान्य देतात.
जी
त्याच्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या जातात. अनेक पोलीस अधिकारी पब आणि हुक्का पार्लरमध्ये पार्टनरशिप करतात.
जी
काही लोक पाकिटं घ्यायला आले येत असतात, काही लोक त्या ठिकाणी फुकटची दारू प्यायला येत असतात. या सगळ्या गोष्टीचा सारासार अभ्यास करताना ही फुकटची पाकिट संस्कृती अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणारी मंडळी जी असतात त्यांनी ह्या पुणे शहराला शाप आहे आणि हा शाप धुवून काढण्यासाठी आता पुणेकरांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि पुणेकरांनी अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे.
जी मात्र आपली भूमिका काय असेल या सगळ्यामध्ये? कारण की आपण ज्या पद्धतीने सांगितलं की अशा अशा घटना सुरू असतात, तर आपण कसा आवाज उठवणार आणि सरकारपर्यंत या सगळ्या गोष्टी का पोहोचत नाहीयेत?
दोन दिवसांनी विधानसभेचं अधिवेशन चालू होणार आहे.
जी
अधिवेशनामध्ये हा विषय मी मागच्या वेळी मांडला होता, यावेळी मांडणार आहे. पण प्रचंड प्रमाणात अर्थकारण असल्यामुळं हा समाजामध्ये असणारे मंत्री असेल, त्यातले कोण खात्याचे अधिकारी असेल, यांनी पाकिट संस्कृतीमुळे वजाखाली पैशाच्या
आपण कुणाची नावं घेऊ इच्छिता का? नक्की कोण मंत्री आहेत?
अहो आता मंत्र्यांची नावं घ्यायची काय गरज आहे? त्या मंत्री तुम्हालाही माहिती आहे, मला माहिती आहे. त्या खात्याचे मंत्री शंभूराजे देसाई हे त्या खात्याचे मंत्री आहेत. वर्षभर पुण्यामध्ये चाललेला एवढा गोंधळ असताना सुद्धा हे पब का बंद होत नाही?
जी
त्या त्यातले जे राष्ट्रीय उत्पादन अधिकारी आहेत ते काय करतात?
जी
आणि ही लोक जर यांचे मिली भगत असल्यामुळं पुणे शहराचा प्रतिमेला, पुणे शहराच्या संस्कृतीला, पुणे शहराच्या नावाला काळीमा फासण्याचा प्रयत्न ही सगळी लोक अर्थकारणामध्ये अडकणारी लोक ही करतात. हे माझं मत आहे. मी डायरेक्ट देसाई साहेबांचं नाव घेतोय ना.
जी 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 धन्यवाद धंगेकर साहेब आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.